आज जो शासन निर्णय आलेला आहे, हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने दोन सप्टेंबर रोजी हा जी आर काढलेला आहे. तर मुळामध्ये बऱ्याच आपल्या आता मीडियाच्या माध्यमातनं तिकडं जल्लोष केला जातोय आणि आपल्या बऱ्या ओबीसींना नक्की समजत नाही की नक्की काय झालंय, हा नक्की हा जी आर हा शासन निर्णय नक्की काय आहे, यांनी ओबीसीला धक्का लागतोय किंवा कसा, हे हैदराबाद गॅझेट लागू केलंय का, हे मराठवाड्यापुरता आहे का? तर मित्रांनो, सदरचा हा जो काही शासन निर्णय, तर हा शासन निर्णय हा शासन निर्णय Maharashtra अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग या सर्वांना जातीचे प्रमाणपत्र द्याय देण्याचा आणि जातीच्या त्याच्या पडताळी पडताळणी करण्याचा एक अधिनियम आहे दोन हजार. मग त्याच्यामध्ये नंतर सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. मग दोन हजार चारला या संदर्भात सुधारणा झाली, दोन हजार बाराला याच्यावर याच अधिनियमामध्ये म्हणजे हा ऍक्ट आहे जो कास्ट सर्टिफिकेट देण्याचा, याच्यामध्ये अधिसूचना याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आणि याच्यामध्ये नवीन कार्यपद्धती विहित करण्यासाठी हा आजचा शासन निर्णय केलेला आहे. तर मुळात आपल्याला वाटतं की वरती त्याला जे हेडिंग असतं प्रत्येक एखाद्या शासन निर्णयाला ते कशासाठी, तर ते दिलं हैदराबाद गॅझेटमधील नोंदी विचारात घेऊन सर्टिफिकेट देण्यासाठी. आपल्याला सगळ्यांना वाटतं हे गॅझेटियर आपण गॅझेट लागू केलं हैदराबादचं आणि आता सगळा मराठवाडा ओबीसी होणार. तर मुळा मुळामध्ये यांनी दाखवलं एक आणि केलं एक. ह्या हैदराबाद गॅझेट, आता मी तुम्हाला मित्रांनो गॅझेट दाखवतोय बघा, हे सगळे गॅझेट आहे तिथं, हे आज मी ते दिवसभर काढलेले आहेत. हे जर आपण पाहिलं तर हे सगळे दहा पंधरा वीस गॅझेट आहेत आणि या हे जे काय गॅझेट आहेत त्या गॅझेटमध्ये फक्त माहिती असती, भौगोलिक माहिती असती, तिथं वृक्ष कसे आहेत, पिकं कशी आहेत, काय कसे काय कसं याची सगळी माहिती असती. त्यानंतर तिथं धर्माची लोकं किती आहेत, कोणत्या जाती आहेत आणि कोणत्या जातीची लोकसंख्या काय. आता हे इथं आपल्याकडं हे हैदराबाद गॅझेट आहे. ह्या गॅझेटमध्ये कुठल्याही गावच्या लोकसंख्ये लोकसंख्या नुसते असेल पण त्याच्यामध्ये त्या गावामध्ये कोण माणसं राहतात आणि त्यांची संख्या किती आणि त्यांची आडनावं किती, त्यामुळं हे गॅझेटियर लागू होणं, गॅझेटियर लागूच होत नाही, ते एक माहितीचं पुस्तक असतं हे अशा प्रकारचं. आणि त्यामुळे हे असं गॅझेटियर बिझेटियरमध्ये कुठले आडनावं बिडनावं काही नसतात. आता मुळामध्ये इथं आपल्याला धोका काय झालाय, तर मुळात धोका असा झालेला आहे की एक वर्षापूर्वी ज्यावेळेस हे जरांगे साहेब वाशीमध्ये आले होते आणि त्यांची मागणी होती की सरसकट कुणबी करा, आणि त्यांना हाच जो अधिनियम आहे ज्याच्यामध्ये आज ही कार्यपद्धती सुचवलेली आहे, हा अनुसूचित जाती जमातीचा, ह्या अधिनियमामध्ये सगळे सोयरे आणि गणगोत हे शब्द टाकण्यात आले होते की ज्याच्या सगळे सोयरा आहे किंवा गणगोतातला आहे त्यांनी ॲफिडेव्हिट द्यायचं. तर आज तुमच्या सगळ्यांना मी इथं स्पष्टपणे सांगतोय की आपला खूप मोठा घात केलाय. हे फक्त हे हैदराबाद गॅझेट नाही, हे मराठवाड्यापुरतं नाही, तर यांनी सगळे सोयरेच आणलाय. याच्यामध्ये जर आपण खाली बघितलं, वरती सगळं वेगळं आहे, पण आपण खाली बघितलं शासन निर्णय, इथं इथं शासन निर्णय, तर या शासन निर्णयामध्ये एकूण ह्या शासन निर्णयामध्ये तीन गोष्टी त्यांनी सांगितल्यात. भलं त्यांनी तिथं त्याला एक सलग दिलंय का, तर त्यांना शब्द छल करायचा होता. याला म्हणतात ते महात्मा फुले म्हणायचे कलम कसाई, याला म्हणायचे कलम कसाई, म्हणजे कसे हे प्रशासकीय अधिकारी शब्द छल करून वरती एक दाखवायचं आणि आतनं एक करायचं. तर याच्यामध्ये पहिल्या याच्यात काय, तर मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्या देण्यासाठी गावातील समिती गठीत करण्यात येईल. म्हणजे या शासन निर्णयामध्ये एक ही समिती गठीत करण्यात आली, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी, याच्यावर आपण नंतर येऊ. त्यानंतर याच्यामध्ये जो दुसरा पॅरा आहे या समितीच्या खालचा, <clears throat> हा जो बघताल आपण हा, तर याच्यामध्ये त्यांनी काय केलंय, मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी तेरा दहा सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबद्दल त्यांनी फक्त काय केलंय, तुमच्याकडे शेतीचा पुरावा नसेल ना तर फक्त एक प्रतिज्ञापत्र द्यायचं. म्हणजे ही एक अट. पण आपला ओबीसीचा घात करणारं खालचा आपण सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांनी किती डोकं चालवलेलं आहे बघा. वरती हैदराबाद दिलंय, त्याच्यानंतर ती काहीतरी ही समिती दिलेली आहे, त्याच्यानंतर मग ते प्रतिज्ञापत्र आणि तुमच्या शेतीचे पुरावे. त्यानंतर मूळ विषय येतो की या प्रतिज्ञापत्राच्या अधिकारी, शेवटचा पॅरेग्राफ आपल्या सगळ्यांकडे जी आर आलेला असेल त्यांनी तो काढून नीट बघा. जो शेवटचा पॅरेग्राफ आहे, या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, आता बघा शब्द, कुळातील नातेसंबंधातील व्यक्तीला कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास, काय लिहिले याच्यात, त्याच्या कुळातील नाहीतर नातेसंबंधातील, म्हणजे सगळे सोयरे आणि गणगोत हा शब्द त्यांनी काढला, पण तिथं गावातलं आणि कुळातलं काढलं, म्हणजे शब्द दुसरे जरी लावले असतील तरी त्यांनी ते सगळे सोयरेचा परत हा कायदा आणलाय. सगळे सोयरेचं तरी ते त्यांनी त्यांची चूक सुधारली. सगळे सोयऱ्यामध्ये त्यांनी हरकती सूचना मागवल्या होत्या, पण इथं त्यांनी तसं केलं नाही. त्यांना माहिती आहे हरकती सूचना मागितल्यानंतर आठ लाख हरकती ओबीसींनी दिल्यात आणि तो तसाच टांगणीला लागला. त्यामुळं त्यांनी हैदराबाद गॅजेटच्या आतमध्ये हा ओबीसीचा घात करणारा हा का हा हे आपण आता ह्याच्याकडं परत जाऊया. कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील कॉमा कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र ते देण्यास तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नवीन गाव गाव पातळीवरील स्थानिक समिती, आता हे कोण करायचं, कास्ट व्हॅलिडिटी समिती करायची, समाज कल्याण करायचे, म्हणजे प्रतिज्ञापत्र तर द्यायचंच, त्याच्यानंतर कुणाला द्यायचं, ग्राम महसूल अधिकारी म्हणजे कोण, ग्रामसेवक. म्हणजे एवढं सोपं काम करून टाकले आता.